नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी केक बनवणार आहे, वाटी केक. सव्वीस जानेवारी विशेष कलरफुल केक बनवणार आहे. त्यासाठी इथे मी तीन वाट्यामध्ये पांढरं प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि दोन वाट्यामध्ये हिरवा आणि केशरी रंग कालवून घेतलेला आहे. चला तर आता आपण दुधामध्ये हे प्रीमिक्स कालवून घेऊया अलग अलग. आणि इथे मी वाटी केक पात्रामध्ये कागदी वाटी ठेवलेली आहे आणि त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं केक छान निघेल. चला तर आता इथे मी मोठं तवा ठेवलेला आहे, त्या तव्यावरती आपल्याला हे केक पात्र ठेवायचं आहे. चला आता सर्व याच्यात मी दूध टाकून दिलेलं आहे व्हाईट, आणि ते सर्व मी कालवून घेत आहे. आपल्याला दोन वाट्यामध्ये दोन दोन वाट्यामध्ये असे कलर टाकून द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता सर्व टाकून दिलेलं आहे मी केक पात्रामध्ये आणि थोडीशी टुटी फ्रुटी टाकून देत आहे. आणि दहा ते बारा मिनिटेच आपल्याला ठेवायचं आहे गॅसवरती बेक करण्यासाठी. चला तर अशा प्रकारे मी सर्व तयारी केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मी त्या तव्यावरती ठेवलेला आहे, वरती झाकून ठेवलेला आहे. दहा पंधरा मिनिटे झाली आहेत आपली. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेले आहेत आपले कलरफुल वाटी केक. तुम्हाला जर माझे वाटी केक आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा.